माझा बंदू वगैरे आदिवासी समाजाला मला एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्या वाडीतला तुमच्या गावातला कोणी आदिवासी व्यक्ती कारखान्यात कामाला आहे का असेल तर मला की साखर कारखाना आमचा आदिवासी बांधव काम करतोय आहे का इकडे आहे का आहे का इकडे व्यासपीठावर आहे का व्यासपीठावर आहे का नाही म्हणजे एक टक्का सुद्धा आदिवासी समाजाचा माणूस विघ्न सरकारी कारखान्या कामाला नाही पण ना मत मागायचा अधिकार आहे का ना? नाही नाही माझे मुस्लिम बांधव या जुन्नर मध्ये माझे मुस्लिम बांधव आता त्यांचा ट्रक वाहतुकीचा व्यवसाय आहे त्यांच्या एक हजार ट्रक वाहतुकीच्या व्यवसायाच्या गाड्या आहेत माझे मुस्लिम बांधव असतील तर त्यांनी सांगावं की साखर कारखान्यामध्ये आमच्या ऊसाच्या गाड्या ऊस वाहतुकीला आहेत आहेत

आणि निष्ठावंतांना बाजूला त्यांचा प्रवेश तरी आहे का राष्ट्रवादी तुतारी मध्ये हे निष्ठावंतांनी तपासून पाहू मित्र

आज तागायत व्याज दिला नाही मग तेव्हा कोणी गेलं कुणाच्या खात्यात गेलं कुणाच्या भिशात गेलं अरे कोणी खाल्लं तर या उमेदवाराने मग त्या साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्यांचा ऊस जातो उस तिथे उसाला दोन हजार बारा तेरा मध्ये बावीसशे रुपये टन आणि विज्ञानला दोन हजार रुपये टन दोन हजार रुपये टन दोनशे रुपयाचा मागे दो दो घोटाळा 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 आता मेट्रिक काय करा का? तुम्ही शेतकऱ्यांनी केलेले ऊस एकूण किती गेले मी माझ्या व्हॉट्सअप वरती टोटल दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस पर्यंत पाठवला आहे दहा कोटीचा आलेशान पन्नास कोटीची जमीन मग किती पैसे शिल्लक राहिले एकशे सव्वीस कोटी मग एकशे सव्वीस कोटी गेले कुठे आईश गेले माझ्या मनात गेले मित्रमंडळी न उडवले मित्रांनो मी आजई सव्वीस कोटी पाहिजे की नाही हे बाल उसातून काही पैसे कापले कितीच पैसे कापले कापले की नाही दादा बोला नावाला दादा बोला कापले नाही मग ते पैसे गेले कुठे मग ते कुकडेश्वराच्या मंदिराला तुम्ही काय केलं होय साधी एक रुपयाची वीट सुद्धा लावली नाही हो ना मग ते पैसे कोणाच्या खिशात गेले कोणी खाल्ले हाही प्रश्न सर्व जनतेला पडलेला आहे घोटाळ्याचं साम्राज्य जर काळेला गेलेलं नाही अजून मी सोळा तारखेला त्यांचा महान घोटाळा करणार आहे महा घोटाळा मग तुम्ही सांगा ही वेळ परत येणार नाही आणि सर आपण आता जुन्नर तालुक्याचा त्याने नंदमान केले त्याने जुन्नर तालुक्याला तीन हजार तीनशे कोटीचा निधी प्राप्त केले आणि प्रत्यक्षात प्रत्येक गाव वाडी वस्तीचा विचार करणारा कार्य सम्राट आमदार दमदार आमदार कामाचा माणूस आणि उच्च सुशिक्षित बी सिव्हिल इंजिनियर असलेला आमदार शिक्षण पाहिलं अरे ज्याने शिक्षण काढलं म्हणजे काय निळू फुले अरे तुझी अवघ्या किती तू बोलतोय ठेवा यांचं जरा भार नाही समजता उमेदवार तो आहे ना साखर सम्राट हा डाऊ ना बस मग नावास तुम्ही काय खेळ आपली निशाणी आहे गड्या आपला उमेदवार आहे एक नंबर आणि आपला बटन सुद्धा आहे एक नंबर एक नंबरचा बटन लावून